याच ऐतिहासिक चौकामध्ये पोटनिवडणूक झाली होती आणि त्या पोटनिवडणुकीला राजेश क्षीरसागरांच्या आगमनानं त्यावेळेला आम्हाला गुलाल लागला होता. तीच हे ऐतिहासिक ही चौक आहे. आणि आज युवकांचा या जनसमुदाय बघितल्यानंतर ही भगवी लाट आणि या ठिकाणी कोल्हापूर शहरातल्या प्रत्येक मंडळातून प्रत्येक गल्ली बोळातील काम करणाऱ्या उत्साही तरुणांचा या उत्साह बघून खऱ्या अर्थाने या प्रभागाचं प्रतिनिधित्व मी गेले अनेक वर्ष करतोय. कोल्हापूर शहरामध्ये अनेक वेळा तुमच्यासारख्या तरुणांनी, माझ्या माता भगिनींनी, वडीलधाऱ्यांनी माझ्या 4 पिढ्या सांभाळलेल्या आहेत. कारण आमची पिढी जी आहे ते शिवशाहूंच्या, फुले आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित होऊन सर्वसामान्य लोकांच्या सेवेमध्ये काम करणारे आहे. मला आज तुम्हाला या ठिकाणी विशेष करून सांगावं असं वाटतंय की ही महायुतीची शक्ती राजेश क्षीरसागर साहेबांच्या पाठीशी खंबीरपणाने उभे असताना मित्रांनो एक वेगळा आनंद, कारण मी बघितलेल्या अनेक निवडणुका पाहिलेल्या आहे. अतिशय नम्र, विनयशील, प्रत्येकाला आदरानं नमस्कार करणारी ही दोन पोरं आहेत आणि माझ्यासारख्या तरुणाला कायम त्यांचा अभिमान वाटतोय अशा पद्धतीची दोन्ही मुलं आहेत ती. म्हणजे साहेबांचे संस्कार, आई वडिलांचे संस्कार त्यांना निश्चितपणाने. मित्रांनो, मी आता जास्त इकडं तिकडं फिरत नाही. पेपरमध्ये वाचलं की माझं शिर उठत्या, कारण विरोधक काहीतरी टीका अशा पद्धतीने करतात की मग आम्ही पण या पेटांमध्ये तयार झालेली रांगडी तरुण आहे, आमच्या शिरा उठल्या की साहेब आम्ही जरा बोलतोय आणि बोललं की मग त्यांना असं वाटते की जास्त बोलतोय. परंतु एक सांगतो, आज मला मारुती मानेंच्या रूपाने आता यांनी ऋतुराजने सांगितलं, अहो मला एक सांगायचं आहे, आज एका वृत्तपत्रामध्ये कुणीतरी सांगितलं की गद्दारीचा अमुक पुसायला तुम्ही अमुकला निवडून द्या. आता मला सांगा, क्षीरसागर साहेबांची सुरुवात एका चळवळीतनं भगवा धनुष्य घेऊन या ठिकाणी या कोल्हापूर शहरामधून सुरू झाली. सर्वसामान्य, गोरगरीब, शोषित, पीडित, उपेक्षित लोकांचा आवाज म्हणून क्षीरसागर साहेब युवा सेनेपासून कार्यरत राहिले. तुम्ही आम्ही सर्वांनी या कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेनं या लढाईमध्ये आमदार केलं. आमदार झाल्यावर थांबले नाही, सत्ता आली म्हणून कुठं बदल नाही. जी काय कोल्हापुरी बाणा होता या ठिकाणी मुंबईमध्ये विधानसभा असेल, त्या ठिकाणी मंत्रालयाच्या दारामध्ये असेल, आझाद मैदानावरती असेल, आंदोलन, हक्क मागण्याची पद्धत तीच राहिली, बदलली नाही.
आणि मग आज पण त्यांच्याबरोबर तोच भगवा आणि तोच धनुष्यबाण आहे. गद्दार कोण आहे? गद्दार ते आहे. पहिला महाडिक गटा कृष्णराज या ठिकाणी आलेला आहे. महाडिक गटानं ज्याला जनता बँकेचा चेअरमन केला, चेअरमन पद भोगलं, बँकेची वाट लागली, बँक देशोधडीला लागली. तिथं संपलं म्हटल्यानंतर राष्ट्रवादीकडे आले. राष्ट्रवादीमध्ये आल्यानंतर चेअरमन पद भोगलं. चेअरमन झाल्यानंतर आणि पहिलाच नंबर हो, आम्ही तिथे मग आम्ही 20-20 25-25 वर्ष राष्ट्रवादीचा झेंडा घेऊन पळतोय, विजय असो विजय असो करत. परंतु सवय चांगली आहे तिची, मधीच घुसतोय कोणाच्या तर. आणि मग पहिला त्या ठिकाणी चेअरमन माझ्या आधी ते घेतलं, चेअरमन जाऊ दे. त्यानंतर वांदी झाली. तुम्हाला मित्रांनो सांगतो, त्या काँग्रेसच्या 26 नगरसेवकांना नावं ठेवायचं काम नाही. त्यांचा स्वाभिमानी बाणा होता, त्यांनी स्वाभिमानानं नाकारलेला आहे. हे उपरा आम्हाला चालणार नाही आणि ही कोल्हापूरची संस्कृती आहे म्हणून नाकारलेला होता. अहो साहेब, निरीक्षक साहेब, तुम्हाला मी सांगतो, राष्ट्रवादीमध्ये निवडणूक लागली महापौर पदाची. अहो 14 नगरसेवक आम्ही होतो. नंदू मोरे साहेबांच्या मिसेसला इच्छुक होते, गौंडी इच्छुक होते, हे स्वतः यांच्या मिसेससाठी इच्छुक होते. निवडणूक लोकशाही, माझे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब हे लोकशाही मार्गाने कायम आम्हाला न्याय दिलेला आहे. त्यांनी एक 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 14 लोकांना आज बोलवलं. माने साहेब आज बोलवलं. मज्जा अशी झाली, 14 पैकी 12 जणांनी सांगितलं, साहेब कोणाला पण करा, ह्यो नको, ह्यो चालणार नाही, ह्यो पार्टी संपवाल, एकटाच आपलं कार्यक्रम करतोय महापालिकेत बसून. आणि मग इथं आल्यानंतर तेच भानगड. मित्रांनो, गद्दार कोण? ज्यांना 3-3 पक्ष बदलले, ज्यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या अस्मितेला धक्का लावला. अरे बीबी राजेंना मागं घ्यायला लावताय, छत्रपती आहेत ते आमचे, त्यांना मिळालं. आदरपूर्वक क्षीरसागर साहेबांनी सांगितलं, मी आणि साहेब होते, आपण कायम त्यांचा आदर राखायचं, छत्रपतींच्या बद्दल कुणी अवमानकारक बोलू द्यायचं नाही. हे माझ्या क्षीरसागर साहेबांचं या ठिकाणी वक्तव्य होतं. ह्यांनी काय केलं? अहो not reachable झाला, त्यांच्यावर दबाव. छत्रपतींनी सांगितलं होतं मित्रांनो, ती आमची भगिनी आहे, छत्रपती आमची अस्मिता आहे, सांगितलं होतं त्यांनी, तुम्ही अमक्याला परत घ्यायला लावा तर आम्ही लढणार नाही, परत घेतला तर आम्हाला जमणार नाही, आम्ही लढणार नाही. काय चूक त्यांची? काय झालं माहितीये? हा पट्ट्या पहाटे 4:30ला not reachable झाला.
50-50 चॉकलेटचे बॉक्स म्हणजे एक खोका, असा मोठा खोका घेऊन 3 वाजेपर्यंत गायब, not reachable. आणि मग काय म्हटलं त्यानं, अहो मी देवदर्शनासाठी गेलतो आणि त्यामुळे जरा काय झालं, यायला वेळ झाला. अरे तुला माघार घ्यायला सांगितलेलं ना, तू माघार का घेतला नाही? नेत्याने माघार घ्यायला सांगितलेलं. Not reachable साठी काय घेतलास? Not reachable राहिलास. आणि आता काय झालं पुढे, 3:30ला चिन्ह घ्यायला बाकी वेळेवर हजर आहे पट्ट्या. काय म्हणतोय, देवाला गेलो म्हणून लेट झालं. 3:30ला बाकी चिन्ह घ्यायला पहिल्या लाईनीत उभारला ह्यो पट्ट्या तिथं. हे विसरणार नाही कोल्हापूरची जनता, विसरणार नाही कोल्हापूरच्या छत्रपतींचा अवमान छत्रपतींचे कार्यकर्ते विसरणार नाही. वेळेवरती या ठिकाणी 20 तारखेला त्यांना धडा शिकवणार हे मला या ठिकाणी खात्री आहे, कार्यकर्ता म्हणून मला खात्री आहे. आणि मित्रांनो, ही निवडणूक वेगळ्या दिशेने चालली आहे. मी एक मुद्दा साहेब सांगतो, जरा एक 5 मिनिटं एक्स्ट्रा घेतो. रडीचा डाव करायचा धंदा कोल्हापूर शहरामध्ये या 10 वर्षामध्ये फार चाललंय. काम करणाऱ्याला वेगळ्या पद्धतीने बदनाम करायचा, वेगळं काहीतरी आपल्या बुद्धिभेद करायचा, एखाद्या विषयाचं ध्रुवीकरण करायचा, लोकांना दिशाभूल करायचं, हे धंदा गेल्या 10 वर्षामध्ये मित्रांनो चालू आहे. तुम्ही या ठिकाणी बसलेले कोल्हापूरचा गाभा तरुण आहे, युवा शक्ती आहे, तुम्ही हे समजून घेतलं पाहिजे. तुमच्या घराच्या दारामध्ये कोण येऊन तुमच्या बापाला भावाला शिवी द्यायला लागलं तर त्याला काय हार घालणार आहे, काय पायतान उचलणार? तुम्ही सांगा मला या ठिकाणी. आपली संस्कृती काय, कुणी यायचं आणि आपल्या बाप दादांना शिव्या द्यायचं, ऐकून घ्यायचं नाही ना, जमणार नाही. आले कुणी या ठिकाणी अंगावर शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही आम्ही. आमच्या कोल्हापूरची संस्कृती आहे. आणि म्हणून त्याचा काहीतरी व्हिडिओ करणार, कुठंतरी मेसेज, थांबा पहा पुढे जा, आता 2 दिवसात चालू होते बघा. काय काळजी करायचं काम नाही, हे चालणार आहे कोल्हापूरला माहिती आहे. मागच्या वेळेला कोल्हापूरच्या नजरेसमोर वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी पडदा टाकला, कोल्हापूरच्या लोकांना दिशाभूल केली आणि मग त्या व्हिडिओचा एक दुष्परिणाम झाला. लोक पण आमची भाबडी होती, फसली. आता सगळं कळायला लागले, आता लोकांनी ठरवलंय, गल्ली बोळामध्ये ठरवलंय. अहो सांगायचं मजा, ह्या पेटा पेटांमध्ये भूत लागायची अडचण झाली, यांची माणसं हुडका लागली, ती भूत लावायला माणसं नाहीत.
बूथ लावायला नाही हो, मी सांगतोय, या पेटांमध्ये वाढलेला कार्यकर्ता आहे, बूथ लावायला माणसं नाही. आणि त्यामुळे काय काळजी करायचं काम नाही आपल्याला. मित्रांनो, एकच सांगतो, परवा मारुती माने साहेब आणि तिथले सगळेच नगरसेवकांनी एक रॅली काढली. त्या रॅलीमध्ये मला असं वाटतंय तिकडनं 60% म्हणजे 20%चा लीड घेऊन सुरुवात होईल आपल्या उमेदवाराचं. तिकडनं ही जी गर्दी आल्या ना, हे स्व इच्छेनं आल्या. ही जी तरुणाई आहे ही राजेश क्षीरसागरवर प्रेम करणारी आहे. का का प्रेम करती तरुणाई? कारण 5 वर्ष पराभूत होऊन या माणूस थांबला नाही. ह्याच्यातला कार्यकर्ता काय झोपला नाही. गल्ली बोळातनं तयार झालेला गणपती मंडळाचा कार्यकर्ता. अहो, मी पण एक गणपती मंडळाचा कार्यकर्ता आहे. काय आपली वनवन होती, काय आपल्या हौस अरमान असती, काय काय आपल्याला करायचं असतंय, परंतु पैसे अभावी करत नाही, करत नाही, कारण पैसे कमी पडतात. अशा संकटाच्या काळाला, गणपती उत्सवाच्या काळामध्ये तुम्ही तरुणाईने मला या ठिकाणी उत्तर द्यायचं आहे. कोण आहे आपल्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहणारा? राजेश क्षीरसागर साहेब की खिडक्यामध्ये पावती देऊन 2-2 हजार रुपये घेऊन जा म्हणून बोर्ड लावलेले लोक? हे तुम्ही आज ठरवायचं आहे. राजेश क्षीरसागर यांनी कधी बघितलं नाही आपल्या तरुणाईचा कुठलाही जे काय हक्क असेल, जे काय मागणी असेल ते पूर्तता करण्याची भूमिका त्या माणसानं घेतलेली आहे. आपल्यामध्ये सुद्धा स्वाभिमान आहे मित्रांनो. ही लढाई त्यांची नाही, ही लढाई आपली आहे, आपल्या स्वाभिमानाची आहे. आपण मूळ कोल्हापूरकरांची आहे. आपण ही लढाई जिंकण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करायचा आहे आणि त्या व्हिडिओला जागच्या जागी त्याचा गळा दाबायचा आहे. काय करायचं आहे? गळा दाबायचा आहे. ते उघडायचं नाही. काय आहे मी तुम्हाला सांगतो, झालेली भांडणं, अरे खवण्या असलं की भांडणं होत्या, तर त्याला काय पर्याय नाही. आलं की करणार, जाणार अंगावर, काय पण उदे. सुरुवात तुम्ही करताय, आमच्याकडं पण लय भारी भारी व्हिडिओ आहेत. ते जर उघडले, आणि मी तुम्हाला माहिती आहे उमेदवाराबरोबर साहेब 10 वर्ष काम केले, भानगडी माझ्या एवढ्या कोणाला माहित नाही त्याच्या. तेव्हा भाषण कसं करतंय, असं करतंय, असं करतंय, भाषण असं करतंय, काय उपयोग नाही. मी जर माझा मोबाईल काढला आणि जर घुमवायला चालू केलं तर बाकी अडचण होणार. त्यामुळे नो व्हिडिओ, तुम्ही शांत, आम्ही शांत. विकासावर लढा ना. अरे 5 वर्ष ज्या माणसानं सत्ता नसताना काम केले, पराभूत होऊन काम केलं, बोला ना त्या मुद्द्यावर, चला ना रंकाळ्यावर, चला ना. या 100 कोटी शोधलं पाहिजे म्हणा. अरे 100 कोटी आणलं म्हणून ह्या खवण्याचं कौतुक करायला काय झालं? काय झालं? तुम्ही बोला ना. आणलं खवण्याने 100 कोटी आमदार नसताना, कौतुक करा ना, मग माप काढा. या सगळ्या मित्रांनो येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये घडणार आहे, ह्याच्यासाठी सज्ज राहायचं आहे. ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पताका त्या ठिकाणी स्वराज्याचे पताका भगवा लावणारी ही जनता आहे. तुम्ही ही जबाबदारी आज स्वीकारलं पाहिजे आणि येत्या 20 तारखेला या ठिकाणी राजेश क्षीरसागरांना मतदान करून त्या स्वराज्यासारखं या ठिकाणी ऐतिहासिक कोल्हापूर नगरीतून धनुष्यबाणचा भगवा त्या महाराष्ट्रामध्ये राजेश क्षीरसागरांच्या रूपामध्ये महाराष्ट्र विधानसभामध्ये पाठवलं पाहिजे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.